नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, शेतमाल hamibhav खरेदी संदर्भात महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा निर्णय, काय निर्णय घेण्यात आलेला आहे त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला तर मित्र हो, काय शासन निर्णय घेण्यात आलेला आहे तो आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. केंद्र सरकारच्या PM आशा योजनेअंतर्गत MSP, PSF, PSS शेतमालाच्या खरेदी संदर्भात केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने ऑक्टोबर 2000मध्ये मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. सदर मार्गदर्शक सूचनांनुसार किमान आधारभूत योजना अंतर्गत एकूण कृषी उत्पादनाच्या 25% उत्पादन किमान आधारभूत दराने करण्यात येते. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या नाफेड व NCCF या नोडल एजन्सीद्वारा राज्यस्तरीय नोडल संस्थांमार्फत खरेदी प्रक्रिया राबविण्यात येते. किमान आधारभूत योजनेअंतर्गत शेतमालाच्या हमीभावाने खरेदी करताना काही राज्यस्तरीय नोडल संस्थांनी त्यांच्या अधीनस्थ विविध फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी पैशांची मागणी तसेच केंद्रातील खरेदी प्रक्रियेचा मोबदला अडवून त्यासाठी पैशाची मागणी करणे, खरेदी केंद्रामध्ये गैरकायदेशीर पैशाची कपात करणे तसेच काही नोडल संस्थांच्या संचालक मंडळात एकापेक्षा जास्त व्यक्तींचा समावेश असणे इत्यादी बाबी निदर्शनास आल्या आहेत. या सर्व बाबींचा विचार करता सदर योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्याकरिता एक सर्वसमावेशक निकष कार्यप्रणाली अवलंबिणे आवश्यक आहे. या संदर्भात अभ्यास करून सर्वसमावेशक धोरण कार्यप्रणाली निश्चित करण्यासंदर्भात शासनास शिफारस करण्यासाठी खालीलप्रमाणे राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात येत आहे. आणि या समितीमध्ये जे अध्यक्ष राहणार आहेत ते राहणार आहेत व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ, मुंबई. त्यानंतर राज्यप्रमुख नाफेड मुंबई हे सदस्य असणार आहे. त्यासोबतच पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे हे सुद्धा या समितीमध्ये सदस्य असणार आहे. त्यानंतर कार्यकारी संचालक महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे हे सुद्धा या समितीमध्ये सदस्य राहणार आहे. त्यानंतर श्री सुनील पवार, सेवानिवृत्त पणन संचालक पुणे हे सुद्धा सदस्य म्हणून या समितीमध्ये काम करणार आहेत. त्यानंतर सरव्यवस्थापक महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई हे सुद्धा सदस्य सचिव म्हणून या समितीमध्ये राहणार आहे. तर मित्रो, या संदर्भातला हा शासन निर्णय होता.